NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे अखेर पडघम वाजले असून निवडणूक आयोगानं महाराष्ट्रातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलाय. या घोषणेपूर्वी पुणे महापालिका हद्दीत आदर्श आचारसंहिता लागू होणार असल्याची चर्चा रंगली होती. मात्र पुणे महापालिकेसाठी आचारसंहिता लागू होणार नसल्याचे महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी स्पष्ट केले. निवडणूक आयोगाकडून काल झालेल्या पत्रकार परिषदेत नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. मात्र राज्यातील महापालिका निवडणुकांविषयी कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे पुणे महापालिका क्षेत्रासाठी आचारसंहिता लागू होणार नाही हे निश्चित झाले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.